नमस्कार, आज आपण इथे तुरीची डाळ आणि मुगाच्या डाळीचं मिक्स वरण बनवणार आहोत. अतिशय चविष्ट फोडणीचं हे वरण तयार होतं. बनवायला सोपं आणि खायला तितकंच अतिशय चविष्ट असं हे फोडणीचं वरण तयार होतं. तर हे फोडणीचं वरण कसं बनवायचं ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर हे वरण बनवण्यासाठी आपण एक वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ 2 ते 3 पाण्याने धुवून झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटांसाठी भिजवून घेतलेली. त्याच्यानंतर आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. डाळ शिजवताना आपण इथे पाव चमचा हळदीचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर 2 ते 3 कढीपत्त्याची पानं आणि एक छोटा चमचा म्हणजे कांदे पोहे खातो त्या चमच्याने आपण तेलाचा वापर केलेला आहे. डाळ छान शिजल्यानंतर आपण ती मिक्स करून घेतलेली आहे. तर इथे आपण आता खलबत्त्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा, तर खलबत्त्यामध्ये अशा पद्धतीने आपण कुटून घेणार आहोत. 2 ते 3 आपण इथे हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. इथे हिरवी मिरची आवडत नसेल तर नाही वापरली तरीसुद्धा चालेल. 3 ते 4 कढीपत्त्याची पानं. तर हा आपण आता जाडसर असा मसाला कुटून घेणार आहोत. तर हा मसाला तुम्ही मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये सुद्धा बनवू शकता. तर पाण्याचा वापर न करता अशा पद्धतीने मिक्सर चालू बंद करून तुम्ही हा मसाला तयार करून घेऊ शकता. इथे आपण आता कुटून झालेला आहे. एका पातेल्यामध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडल्यानंतर पाव चमचा जिरे. तर मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर आपण जो मसाला कुटून घेतलेला आहे तो आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे, म्हणजे फोडणी करपणार नाही. तर इथे आता स्लो गॅसवर आपण फोडणी छान परतवून घेणार आहोत. मस्त खमंग असं फोडणीचं वरण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे फोडणीचं वरण बनवून बघा. तर इथे आता फोडणी छान आपली परतवून झालेली आहे. फोडणी परतवून झाल्यानंतर इथे आपण आता 3 ते 4 कढीपत्त्याची पानं हाताने अशा पद्धतीने आपण तोडून टाकणार आहोत, म्हणजे छान असा स्वाद येतो. तर इथे आपण आता फोडणी छान परतवून घेणार आहोत. फोडणीचं छान खमंगपणा दरवळत आहे. आणि इथे आपण आता एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. टोमॅटो मी बारीक असा उभा चिरून घेतलेला आहे. इथे तुम्हाला बारीक अगदी तुकडे करून घ्यायचे असेल तर तुम्ही करून घेऊ शकता. तर इथे आपण आता फोडणीमध्ये टोमॅटो छान परतवून घेणार आहोत. टोमॅटो छान एकजीव होण्यासाठी आपण गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि 1 ते 2 मिनटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत, म्हणजे टोमॅटो छान शिजला जाईल. 1 ते 2 मिनटं झालेली आहेत आणि इथे पाहू शकता टोमॅटो छान मऊसर असा शिजलेला आहे. तर एकदा आपण आता फोडणी छान परतवून घेणार आहोत. तर इथे आता फोडणी छान परतवून झालेली आहे. फोडणी परतवून झाल्यानंतर इथे आपण आता पाव चमचा हळदीचा वापर करणार आहोत. डाळ शिजतानासुद्धा आपण हळदीचा वापर केलेला आहे, तरीसुद्धा फोडणीमध्ये थोडीशी हळदीचा वापर करायचा, म्हणजे छान असा रंग येतो. तर इथे आपण आता फोडणीमध्ये हळद परतवून घेणार आहोत. हळद परतवून झालेली आहे आणि इथे आपण आता डाळ जी पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे ती आपण फोडणीला देणार आहोत.
अतिशय चविष्ट असं हे वरण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे वरण बनवून बघा, नक्कीच 2 घास जास्त जेवाल असं हे वरण तयार होतं. इथे तुम्हाला वरण कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. इथे मी हे वरण थोडंसं घट्ट बनवणार आहे. तर इथे आपण कुकरमध्ये डाळ शिजवून घेतली, त्याच कुकरमध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करून कुकर स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि 1 चमचा आपण इथे कसुरी मेथीचा वापर करणार आहोत. कसुरी मेथी नसेल तर तुम्ही कोथिंबीरीचा सुद्धा वापर करू शकता, पण जर कसुरी मेथी असेल तर नक्की वापर करा. ह्या वरणाला छान अशी चव येते. कसुरी मेथी आपण थोडीशी गरम करून हातावर अशा पद्धतीने आपण चुरून घेतलेली आहे, त्याच्यामुळे वरणाला छान अशी चव येते. तर वरण आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत. तर इथे आता वरण ढवळून झालेलं आहे आणि वरून आवडत असल्यास तुम्ही कोथिंबीरीचा सुद्धा वापर करू शकता. इथे आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. तर इथे आता कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर 2 ते 3 मिनिटांसाठी आपण वरण छान उकळून घेणार आहोत. म्हणजे सर्व मसाल्यांचा आणि जो आपण फोडणी तयार करून घेतलेली त्याचा छान असा स्वाद वरणामध्ये उतरतो. असे फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण 2 ते 3 मिनिटांसाठी वरण छान उकळून घेणार आहोत. तर इथे वरणाला छान उकळ आलेली आहे. 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. वरणाला छान उकळ आल्यानंतर आपण आता इथे गॅस बंद करायचा आहे. अतिशय चविष्ट खमंग असं हे फोडणीचं वरण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे वरण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.